हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणी तुम्हाला शुभ दीपावली. तर दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर काल झालं लक्ष्मीपूजन आहे, आज आहे पाडवा. तर पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला भावा बहिणींना. तर कसं आहे माहिती आहे, आपलं काय कंटिन्युअली व्हिडिओ नसत भाऊ बहिणींनो. कसं आहे माझं तुम्हाला सांगते, जरा डोकंही दुखत असतं म्हणून मी जसं माझं डोकं शांत राहील ना असं व्हिडिओ काढायचा मी प्रयत्न करत असते. हातात बांगड्या नाही त्या मला बांगड्या भरायच्या त्या, कारण की बांगडे होते ती फुटली, एक एकच हातात बांगड्या आहे, बांगडे मला भरायच्या त्या. तसंच भावा बहिणींना आता <clears throat> मोठ्या बहिणीने केली होती दिवाळी, मोठ्या बहिणीने दिवाळी केली होती. तर तुम्हाला सांगते आपली पण दिवाळी तिनं पार पाडली. दाजींना पाठवून दिलेलं आहे तिनं दिवाळी घेऊन. म्हणजे ती पण आजारी असती, पुरींना घेऊन तुम्हाला सांगते तिनं काय कानावलं कापण्या, लाडू, शंकरपाळ्या, चिवडा केलेला असं ते दिलंय तिनं. घेऊन आल्या ते दाजी. आता तिला बघायचे त्यात कोंबड्या, कोंबड्या पाहिजे तिला कोंबड्या. तर आता कोंबड्या बघायला चालू आहे आव्यान मी. तर ही दाजीनं येताना आणली होती वाटतं केळी, चित्री केली केळी आहे ती मस्त पैकी. हे असं असलं ना, अशा टिकल्या टिकल्या असल्या का नाही ह्या केळीवरती, मग तुम्हाला सांगते खायला लय गोड लागतं केळ. तर दिलेला हाय चिवडा, शंकरपाळ्या, परत ती तसलं कांड कांड कुरबुडी का काय तसलं म्हणते ती, तसलं दिलं या लाडू, पेपर टाकलाय. तर दिवाळीच पार पडले म्हणायचं भाऊ बहिणीनं. हे दिलेलं आहे आपल्याला एक पुडा. ही एक दिलाय <clears throat> कारण की आपल्याला काय दिवाळी म्हणजे इकडं काय दिवाळी नव्हती करायची भाऊ बहिणींना. आई तुम्हाला सांगते आता आई गेली देवा घरी, वर्षभर काय करत नाही ती. मस्त आता लेकरं बाळ आहे ते काय होत आहे का, जे म्हणतात का नाही, जे जातं ते दोन घासाला मुक्त भावा बहिणींना. पण काय रीतीनुसार जे असेल ते असेल. तसं मग हे चुलत भावाच्या घरी एक दिलेलं आहे पाकिट, दिवाळी चुलत भावाच्या घरी पण दिली आहे.
उकाडतंय मायदळ एक तर तरी फॅन दोन दोन चालू आहे, तर मायदळ गरम होतं. करायचं का कसलं लाडू केलं ते काय माहित. तर हे दिलेलं आहे आपल्याला. आव्या वाजवतोय फाटाकडं. हो जांभळा काय लागलं तिकडे आण का मला आण तिकडे. आत नाही बाहेर फिरते की असं. तर हो काही मस्तपैकी असल्या कानावले केले ते तिला तसलं. आव
नवे कपडे घालायला लागले तुम्हाला.
थांब. तर हे लाडू, हे शंकर काय हे चुकली आणि शंकर पाळू
लाडू, काव शंकर, चकली, शंकर पाळी. काय लावलं दाखव की.
दाखवले की. तर भावा बहीण बाब्याला आणि मायरूला पण मी दिवाळीची शॉपिंग केली होती. आणि रावणाचे कपडे घ्या
नाही घालणार.
दाखव. थांब थांब, हा थांबत जा.
थांब
तू काय मोकळं दिला का कागद आणून मला कुठे घेतलं फटाकडं?
थांबत जा. एक त्याने घेतलं ते हातात.
तर तुम्हाला दाखवते मायरूचा कसा ड्रेस आहे ते मला सांगा. हे आहे तो फटाकडा आणलेलं.
तो एक आत एक भीती. तिकडे ते मी करते. तिकडे ते की.
काय बंद पडकं दिलं का काय आहे मला.
तिकडे ते मी तुला नाही येत. काय करायचं सांगू आता? पिवळं घ्यायचं पिवळं. पिवळं घ्यायचं पिवळं.
तर भावा बहिणीनं मस्तपैकी असं मायरूला बड्डेला पण घेतला होता बरं का ड्रेस, पण त्याला म्हणलं आता दिवाळी आहे बाब्याला घेतली म्हणल्या ह्याला बी घेतली.
चवळ तांदूळ आहे. इकडे दे एक जुडबम एक दिगडू बंद पडतात.
तर ही मस्तपैकी असा घागरा टाईप मी ड्रेस घेतलेला आहे तिला. हे वरचं जॉकेट म्हणजे काय ते आतलं ही पेटीकोट सारखं आणि जॉकेट आहे, एकच नंबर ड्रेस.
आणि मी तर मी म्हणत होती नको मला, नको बाबा, नको मला, अशी म्हणत होती का?
आणि जॅकेट मायरोला तसलं फराक आवडले होते, सगळी फुलं निघलेली. आणि हे घागरा टाईप पॅन्ट किती भारी कलर दिसतोय मायरे बघ, पर्पल.
मला आवडली, आता आवडली.
त्याची ही ओढणी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, पादा पादा.
तर असं आणलेला आहे मी मायरूला ड्रेस. कसा वाटला तुम्हाला सांगा. तर ते घाल जा गं मायरे, घालून ये, घालून ये.
मी घेतला. हा? 1, 2, 3, 4,
तेरा करू. तर मी बी आणली होती पोराला आता दिवाळी पाडव्याला किंवा लक्ष्मीपूजन तर झालं, पण आता घालू आज दिवाळी पाडव्याला. ही पॅन्ट त्यावरची लय भारी कपडे आहेत ते बारक्या लेकरांचे. त्याला अशा गुंड्या मस्त पैकी आहेत त्या. ही बी जॉकेट टाईप आहे बरं का, असं जॉकेट आहे बस. डिंग डंग डिंग डिंग डंग डिंग डिंग डंग डिंग डिंग डंग डिंग डंग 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 ना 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 ना. नुसतं जॉकेट पॅन्ट पण घालू शकतो आपण, नाही का? आणि वाटलंच तर टी शर्ट, नुसतं पॅन्ट पण घालू शकतो. तर ही झाली समर्थाची कपडे. अरे गं, मला काय नाही आणलं हो भावा बहिणीनं मी. आणि ही आणलेली आहे ते आता आपल्याकडे काय परत पैसे नव्हतं, मला म्हटलं की आताच घेऊन यावं. त्याचा आहे पुढल्या महिन्यात बड्डे, तर त्याच्या बड्डेसाठी हा ड्रेस मी आणलेला आहे. डार्क मोरपंखी कलर आहे, पण नेव्ही ब्लूमध्ये दिसतोय. डार्क मोरपंखी कलर. त्याची पॅन्ट ही पिस पण आहे का तर त्याला कसे वाटले तुम्हाला दिवाळीची केलेली थोडीशी शॉपिंग आणि बहिणीने दिलेली दिवाळी, हे नक्कीच मला सांगा. आणि ड्रेस तुम्हाला आवडलं का हे मात्र सांगा.